दंडवत प्रणाम मंडळी. श्री क्षेत्र अष्टमासिद्धी येथील सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू चरणांकित स्थान वंदन करतोय आपण. अष्टमासिद्धी. अष्टमासिद्धी येथील श्री गोविंद प्रभू चरणांकित स्थान वंदन करतोय. अष्टमासिद्धी. अशा प्रकारे मंडळी अष्टमासिद्धी स्थान वंदन झालेलं आहे. अष्टमासिद्धी या स्थानाला श्री प्रभू बाबा तसेच सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी या दोन्ही प्रभूंचा अवतार, या दोन्ही प्रभूंचे पावन चरणांकित स्थान हे असे आहे आणि ते आपण वंदन केलेले आहे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.